मी घरात ठेवते नंतर.
कोणी मी येतो का?
हं? नको नको, कोणी घेऊन जाईल. चल राहू दे, घे ना मग.
असं.
चल लवकर, मी लिफ्ट थांबवते तोपर्यंत. ओके, चल.
मी लिफ्ट थांबवतो.
हां.
हे बटन दाबलं,
डोअर क्लोज होत.
क्लोज झालं, अडकून बसतो.
अडकून कसं बसन? कसं बसन सांग. चल चल लवकर, अजून गाडी इकडे लावली ती वळवायला लागल. बस, हात पकड.
आज काका.
शिवाजी आलाय म्हणलं जॅकेट घालून पडायचंय. विहानला स्कूलला सोडवून आता चालले घरी. घरी गेल्यानंतर घरातली कामं करायची. आता यशस्वी मॅडम तर अजिबात खाली थांबत नाही, कंटिन्युअस तिला घेऊनच पाहिजे असतं गावाला गेल्यापासून. तर मी आज ठरवलंय की आजपासून परत पहिल्यासारखे डेलीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं. जरी लहान बाळ असलं किंवा विहान असलं तरी वेळ काढायचा आणि व्हिडिओ वगैरे डेली चॅनलवर अपलोड करायचे. बघूया कितपत जमतंय. चला आता घरी गेल्यानंतर बाकीचं रुटीन शेअर करते. येता येता दुकानातून दूध घेतलं आणि आता दूध घेऊन चाललेले आहे घरी. यशस्वी मॅडम उठलेल्या आहेत, तिला ठेवलं आहे बाजूला. वरती आल्यानंतर लक्षात आलं दूध पिशवी गाडीच्या डिक्कीतच राहिली. आता परत चालले खाली. ज्यावेळेस घाई असते त्यावेळेस असंच होतं. शेफाली फोनवरती चालले. स्कूलवरून आल्यानंतर पहिले यशस्वी मॅडमला खायला बनवते आणि त्याच्यानंतर तिला खाऊ घातल्यानंतर बाकीची कामं करते. बाळकडेवर असतं त्यावेळेस मला गूळ वगैरे किसू देत नाही, त्याच्यामुळं मग मी एक दिवसाचा गूळ आदल्या दिवशी रात्रीच अशा पद्धतीने किसून ठेवते, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी गडबड होत नाही. तर यशस्वी मॅडमचं खायला बनवून झाले, आता दूध गरम करायला ठेवते. तर लहान मुलं घरात असले की सकाळी सकाळी सगळा असा पसारा असतो बेडरूममध्ये. उठल्यानंतर किती रात्री झोपताना आवरलं तरी, आणि किचनमध्ये सुद्धा बाळाला बघून करायचं म्हटल्यानंतर असारा पसारा होतो. तर आता हे सगळं आवरायचं आहे, तर मी हे सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते आणि तुम्हाला आवरल्यानंतर पण दाखवते. थोडीशी आवरल्यानंतर यशस्वीला पहिल्यांदा खाऊ घातलं. खाऊ घातल्यानंतर तिला आंघोळ घातली. आंघोळ घातल्यानंतर छान तिला स्वेटर टोपडं वगैरे घालून मस्त आता झोपी लावली आहे. ती काय 10-15 मिनटाच्या वर झोपत नाही, तिला अजिबात झोप येत नाही दुपारी, ती लगेच उठल. पण ह्या 10-15 मिनटामध्ये मला आता कपडे सुकायला घालायचेत, त्याच्यानंतर घरं झाडून घ्यायची आणि भांडे पण घासायचेत आणि पसारा पण आवरायचा. पण एवढं सगळं तर काय तेवढ्या कमी वेळात होणार नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी आता पटकन आवरण्याचा प्रयत्न करते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर तिच्या बाजूला अशा पिलो लावल्यात, जेणेकरून तिला वाटेल की आई बाजूलाच आहे, कारण तिच्या बाजूला जर कोणी नसलं की ती लगेचच उठते झोपेतून. चला आता पटकन आवरून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. फायनली आता बेडरूम आवरून झाले आणि यशस्वीला खालीच झोपी लावते, कारण की आता ती रांगते वगैरे तर वरतून पडायची भीती वाटते म्हणून. तर आता जाते कपडे वाळत घालायला आणि त्याच्यानंतर ती जर झोपली तर एवढे भांडे पण घासायचे, कपडे वाळत घालते आणि त्याच्यानंतर भांड्यांचं बघू.
कपडे सुकत घालून झालेत. आता यशस्वी मॅडम अजून झोपल्यात, तोपर्यंत भांडे घासून घेते. आधी जाळीतली भांडे लावून घेते, त्याच्यानंतर भांडे घासते. तोपर्यंत 12-1 वाजतातच. टिकी कशी लागली? हलवलं ना तू? हलवलं ना? उठली लगेच. घरं झाडून झाली, लगेच उठल्या मॅडम आमच्या. घरं झाडून झाली आणि इकडं बेडरूममध्ये सकाळी बघितलं असेल केवढा पसारा होता. आता सगळा पसारा आवरून झाला आहे बेडरूममधला. आणि मॅडम लगेच उठल्यात, अजून भांडे ते घासायचेत. आता वाजले 11:30, 11:30 नाही 11:45 वाजत आलेत आणि आमच्या मॅडम उठल्यात. फायनली आता भांडे घासून झालेत. बाळाला बघून हे सगळं करताना खूप मोठी कसरत होती, पण पर्याय नसतो, करायला तर लागतंच. आणि आता इकडे बाळासाठी कुकर लावलाय परत, कारण आता वाजलेत 12, अजून 1 तासाने विहानला स्कूलमधून घेऊन यायला जायचंय. मग तो आल्यानंतर त्याला पण भूक लागेल, तसा टिफिन वगैरे घेऊन जातो तो. पण तरी लहान मुलं घरात असली की एक्स्ट्राचं जेवण लागतंच. त्याच्यामुळं मी डेली 12-12:30 वाजता कुकर लावते डाळ भाताचा, म्हणजे ते यशस्वीला पण होतं आणि विहानला पण होतं. आता इकडे भांडे वगैरे घासून झालेत आणि आता फक्त फरशी पुसायची राहिली आहे, तर ती पण पुसून घेते आणि त्याच्यानंतर परत ब्लॉग कंटिन्यू करते. संक्रांतीची साफसफाई चालली काय? संक्रांतीची साफसफाई
हो ना. जाळ्या काढणं चाललंय.
हां हां, झाल्या होत्या जाळ्या. कोपऱ्यात जास्त आहे, कोपऱ्यात.
हा.
इकडं कोपऱ्यात ते काळं काळं दिसतंय ना.
हे का?
हां हां, तसे काढल्या होत्या त्या, परत परत होतात. त्या नेटला पण हाना ना एकदा, तुमच्याकडं झाडू ती नेट आहे ना समोरची, हां त्याला एकदा.
हे का?
तू कर देव बाप्पा, बाप्पा कर, चल बाप्पा करा आता, बाप्पा करा. लय त्रास दिला आमच्या बाबूनी काम करताना मला. बाप्पा करा, वाकून बाप्पा करा. जय बाप्पा, जय बाप्पा. तू कर, तू कर, कर. जय बाप्पा, जय जय बाप्पा. कर यशस्वी करा. जय जय बाप्पा. टीका कुठं चाललाय, टीका कुठं चाललाय? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हां, विठ्ठल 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 विठ्ठल. टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या. Good girl, good girl. वाजवा टाळ्या, वाजवा, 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 टाळ्या वाजवा. देवपूजा केली की घरात एकदम प्रसन्न आणि छान वाटतं. असली की कसं छान आणि प्रसन्न वाटतं, कारण उंबऱ्याची पण पूजा केली ना छान वाटतं. दिव्याला हात नाही लावायचा अजिबात, हात लावायचा नाही दिव्याला, लांबून. करा जय जय करा, जय बाप्पा. टीका कुठं चाललाय?
हा.
ये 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 मम्माला ये कर, ये ये, हा ये ये मम्मा, ये ये कर, ये ये.
आता ताट ते बघ, ये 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 अशी करते. कुठे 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 आई कुठे गेली? नाही नाही, आता राहणार नाही.
गेले गेले तेजस्वी. आता अर्धा तास राहिला, अर्धा तासाने जायचं दादाला घेऊन यायला. असा दिवस उगवतो आणि असा दिवस जातो कळत पण नाही, है ना बाळा? घरात आली का लगेच बाप्पाकडे बघते. बाप्पा कुठे? बाप्पा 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 करा, बाप्पा करा. दिवसभर दिवा लावल्यानंतर पण छान वाटतं. पण आता काय होतं, यशस्वी दिवा वगैरे ओढती, अगरबत्ती ओढती, त्याच्यामुळे मला सध्या घरात लावता येत नाही. तरी पण मी आज लावले, कारण की आता जवळजवळ बरेच दिवस गावी होते आणि गावी गेल्यामुळं दिवा वगैरे काही लावलाच नव्हता घरामध्ये आणि असं एकदमच म्हणजे फ्रेशच नव्हतं वाटत, म्हणून मग म्हटलं आता अर्धा तास राहिला आहे दादाला घेऊन यायला, तोपर्यंत मॅडमला आता झोपी लावायला घेते, म्हणजे मग मला जाता येईल मॅडम जर झोपल्या तर. तर मॅडमला आमच्या झोपी लावायचं आणि मग आमच्या दादाला घेऊन यायला जायचं आणि मग काकींना सांगून जायचं बाळाकडे लक्ष द्या, मी येते जाऊन. झोप झोप गाई. यशस्वी झोपली फायनली. आणि आता 10 मिनटं राहिलेत विहानला स्कूलमधून आणायला जाण्यासाठी. आता जाते विहानला घेऊन येते आणि विहानला घेऊन आल्यानंतर मग आम्ही दोघं सोबतच जेवू. नेहमीप्रमाणे अशा बाजूला पिलो लावून ठेवते, जेणेकरून तिला वाटेल की मी तिच्या बाजूला झोपलेले आहे, म्हणजे त्याला स्कूलवरून घेऊन येईपर्यंत ती उठायची नाही. 10 मिनटं आहेत आता, त्या 10 मिनटामध्ये पटकन वरणाला फोडणी देते आणि मग जाते विहानला आणायला. आणि विहानला आणायला जाताना लवकर पण जाता येत नाही, कारण की लवकर गेलं तर तिथं मग वेट करायला लागतो विहान येईपर्यंत. त्याच्यामुळं डॉट टायमिंगला गेलं ना की बरं पडतं, म्हणजे सगळी मुलं गेलेले असतात आणि विहान राहिलेला असतो, म्हणजे त्याला पटकन घेऊन घरी येता येतं. नाहीतर मग एवढा वेळ जर मी तिकडंच थांबले तर यशस्वी थांबत नाही, ती रडती. त्याच्यामुळं मग सगळ्या गोष्टी अशा प्लॅनिंग करून करायला लागतात, थोड्याशा काहीतरी वेगवेगळ्या ट्रिक वापरून करायला लागतात, म्हणजे मग सगळं इझिली होतं. हे सगळं करताना इतक्या हळू आवाजात करायला लागतं, कारण थोडा जरी आवाज झाला ना लगेच मॅडम उठतात आणि मॅडम उठल्या की मग सगळंच काम राहून जातं, कारण की ती झोपली तरच काम होतं, ती जर उठली तर कुठलंच काम होत नाही.
आता 10 मिनटं राहिले तर 10 मिनटात फोडणी देऊन घेते आणि नंतर व्लॉग कंटिन्यू करते, कारण व्हिडिओ जर काढत बसले तर प्रत्येक कामाला उशीर होईल आणि मग विहानला आणायला पण लेट होईल. इकडे यशस्वीचं म्हणजे अजिबात तिखट नसलेलं वरण तयार आहे. इकडं विहानसाठी असं लाल मसाला टाकून त्याला वरण आवडतं, ते वरण बनवून झालं आहे आणि छान उकळी पण आली आहे. इकडं कुकरमध्ये भात ठेवला आहे गरम राहण्यासाठी आणि कुकरचे डबे वगैरे जे होते डाळी लावलेल्या ते पण घासून टाकलेत, कारण विहान आल्यानंतर परत वेळ नाही मिळणार. आणि विहानला स्कूलमधून आल्यानंतर जे कपडे घालायचे आहेत ते कपडे पण इथे काढून ठेवलेत आणि त्याला माहीत असतं आल्यानंतर आई कपडे इथं ठेवते, मग त्याचं तो आल्यावर घालतो. इकडं मॅडम झोपल्यात, तर तिचे कपडे वगैरे ठेवलेत. आणि आता देवाचा लावलेला दिवा वरती ठेवते, कारण जर चुकून ती उठली आणि दिव्याकडं आली तर चटका बसायची भीती वाटते, त्याच्यामुळं देवाचा दिवा इकडं किचनवरती ठेवते आणि अगरबत्ती स्टँड पण वरती ठेवते. आणि आता चाललेले आहे यशस्वीला, सॉरी विहानला घेऊन यायला. आणि एवढं सगळं आवरताना स्वतःच आवरायला अजिबात वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं मग आपलं जाताना स्कार्फ बांधून जायचं, म्हणजे चेहरा झाकला जातो आणि आवरायला परत असा वेळ लागत नाही. आता मॅडम झोपल्यात आणि बाजूला सांगून आले समोर काकींना, जर उठली तर लक्ष द्या तिच्याकडं, कारण उठल्यानंतर जर आता रांगती बाहेर आली तर स्टेप्सकडं जायची भीती वाटते आणि तसं काकी वगैरे खूप लक्ष ठेवतात, त्याच्यामुळं काही भीती वाटत नाही. आणि ज्यावेळेस स्कूलला जायचं असतं त्यावेळेस गाडी पण व्यवस्थित लावायला लागते, कारण मग वळवायला वगैरे जास्त वेळ गेला तर परत उशीर होतो घरी यायला आणि ती एकटी असते म्हणून गाडी पण अशा पद्धतीने लावून ठेवते जेणेकरून पटकन जाता येतं. नेहमीप्रमाणे आता गाडी रस्त्याच्या साईडला करून लावली जेणेकरून मग पटकन. चला फास्ट चला, बेबी घरात झोपलाय. काय माहिती त्यांचं काय राहिलं असेल. पाणी बघ खाली, खाली पाणी बघ.
चला.
त्यांचं काय?
तुला बघ ना, ते बसमधले फ्रेंड आवाज देतात ते तुझे.
कुठले?
बसमधले. चल पटकन चल.
कुठं आहे? कुठं गेले? कुठं गेले माझे फ्रेंड?
गेले आता.
गेले?
हा.
बस कुठं गेली? गेली बस?
पुढं बघून चालायचं.
बस गेली.
चल फास्ट चल बाबू, बेबी उठली ना रडल आपली. चल लवकर बसा. चल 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 विहान.
कुठं आहे बेट?
अद्वैत नाही माहिती मला. चल, आपल्याला वेट करायला टाइम नाही बाळा दुसरं.
मंदार.
चल आता घरी गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करू.
मंदार कुठं? मंदार वन वर लिफ्ट.
आली ना, 2 वर 4 वर आली ना. यशस्वी झोपली हा घरी, मस्ती नाही करायची.
3 वर आली आता.
हो, ऐक ना.
4, आता 3 वर आली परत.
हा, आणि बेबी झोपली आहे घरात, आवाज नाही करायचा, आपल्या आवाजाने उठल. ओके, सावकाश जायचं. चल. अय्यो, उठली उठली तो लगेच उठली.
चालती नुसती गाडी.
हो, रांगोळीवर पाय नको देऊ नीट.
आई, ब्ल्यू वाली गाडी कशी चालती?
छान, माझी राहिली.
ही गाडी कशी चालती? आई, गाडी कशी चालती?
कशी शांती. चल चल.
जोरात चालती पार.
हो, कपडे चेंज कर, चल. ए विहान, कपडे बदलायला चल. दादानी कपडे वगैरे चेंज केले. आता आमचा दादा जेवणार आहे. कुठे जेवायला?
काय आहे?
आमटी भात बनवले. आवडतं ना तुला आमटी भात? टिफिन फिनिश केला का तू? अर्धी चपाती ठेवलीच. चल करायला लागल्या. सोड. कांद्याचं कॅरेट घेतलं ओढून. आई, नको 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 नको.
ते तोडून टाकून बाई.
कोणी फायनली आता दिवसभर खेळून खेळून विहान बसलाय आता स्टडी करायला आणि आता त्याचा स्टडी घेते आणि यशस्वी मॅडमला खाली ठेवलं आहे बेडच्या, कारण ती त्याचे बुक्स ओढतीये म्हणून.
येस.
तरी पण तिला वाटतंय आईने वरती घ्यावं म्हणून. यशस्वी, यशस्वी, नको, तू खालीच बरी, अभ्यास नाही करून द्यायची दादाला. चल घे करून पटकन. चल, हे काय आता?
वरतून खाली, इथून ह्या ब्ल्यू लाईन पासून. बाबू तू खालीच थांब ना यशस्वी. ए सोन्या.
असं.
हां बरोबर, चुकलं थोडंसं. खेळा खेळा, खालीच खेळा. मी दादाचा अभ्यास घेते वरती. हां
एन.
हां लिही मग तिथं, चल कर राईट.
मला माहिती.
नाही यशस्वी, तर आपण खेळूया. चला चला चला
गुड बॉय.
एन.
चला यशस्वी,
ट्रेस कर ना ते.
यशस्वी बस.
केलंय.
यशस्वी थांब ना बाबू, थोडा वेळ थांब ना, दादाचा अभ्यास घेऊ दे ना.
बस बस ते नाही बस.
हो हो लिही मग तिथं, चल बस.
बस तर काय असतं?
अयो का अगं सोड ग बाई,
काय असतं सांग तू.
डी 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 कुठं आहे?
आईला ना.
कुठे बघ, स्मॉल बी कुठे बघ.
अयो हे बघ यशस्वी.
स्मॉल बी आता.
याच्यातच बघायचं, ह्याच बॉक्समध्ये, याच्या समोरच्या बॉक्समध्ये कुठे?
या या.
हां मग लिही पुढं, चल.
अयो
गुड बॉय. ते ट्रेस पण कर. दे दे माऊ दे.
थांबा.
ओ गो माझी सोनू गो, सोनू गो माझी, माझी सोनू गो सोनू.
बघ.
दादाला अभ्यास करू दे, हात नाही लावायचा दादाच्या नोटबुकला.
नाही मैं मुर्गी नाही.
नेक्स्ट कुठलं आहे बघ.
जामचे का? जाम आहे. जाम जामचं का? जे जे येतो त्याच्या.
हो Good boy. अगं अगं शोड शोड.
झुक झुक गाडी, झुक झुक गाडी, झुक झुक झुक
हां तिथं
कुठला
झुक झुक.
ब्ल्यू लाईनच्या वर, ब्ल्यू लाईनच्या वर.
कुठला लाईन?
हां खाली खाली, एवढं वरतून नाही करायचं बाळा.
यशस्वी
इरेजर घे.
कुठं?
यशस्वी माझ्याकडे आहे.
मग कुठं आहे तो येतो का?
या आपण जाऊया, बोल जाऊया, बोल.
थांब बाळा, मावस माऊ पडल, थांब.
द्या का तिला एल पिलू का?
नको नको बाळा, पडल ते.
दिला.
नाही का किती एवढी आली सगळे माझे.
कसं करायचं आता?
जे जरा वेळ त्याचा स्टडी कंप्लीट होईपर्यंत आहे ना आपण शांत बसूया आणि मग नंतर खेळूया, चालेल? वेन काय रडतीये? भूक ओढायचं दादाचं म्हणून रडतीये है ना?
हे घे आता बुक वाढ वाढ, हे घे वाढ. अबे अबे माझ्याकडे बघू नका, तिकडे बघ, तिकडे बघ बाई, तिकडे बघ ना, माझ्याकडे नको बघू.
माझे झाले.
झालं कंप्लीट?
अगं बाई तिकडे कुठे बघते, माझ्याकडे ये माझ्याकडे.
Good boy. हां सेम काढ आता, खाली काढ ना सगळे.
वरती बघ, टीचरने कसं काढले, सेम तसं काढ.
मला माहिती आहे टीचर सारखं काय करू, मला माहिती आहे.
Good boy. बघू, व्हेरी गुड. आता सगळं कम्प्लीट करा बेटा.
माऊ दीदी.
किती छान काढले बघ यांनी.
दाखव ना तरी. लॉट.
गुड बॉय म्हण ना.
हॉट पॉट लॉट.
छान ना?
हा, चांगलं आहे ना, माझ्यापेक्षा चांगलं आहे का काकी? छोटा.
बघ ना, छोटा आहे तरी हँडरायटिंग किती छान आहे ना त्याची.
हा, पण माझी बघाल ना तुला अशी.
ह्या मॅडम बघ ना, पण त्याला अभ्यासच करून देत नाही. मला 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 दे दादा, मला दे. नको ग बाई, दादाला अभ्यास करू दे, दादाला अभ्यास करू दे. अगं दादाला अभ्यास करू दे.
नुसती चंचल बाई.
चंचल बाई ना ती. <laughs> विहान काय म्हणतं, नुसती चंचल बाई. कशी आहे विहान ती?
चंचल बाई.
हा ना? हँडरायटिंग छान आलं बघ.
चंचल बाई, चंचल बाई, चंचल बाई.
चल कर अभ्यास करा आता.
चंचल बाई, चंचल बाई, ही गुड डे.
कर कर कर, कम्प्लीट कर. चल, बाबा याच्या आधी कम्प्लीट झालं पाहिजे. मग म्हणजे गार्डनला जायचं ना तुला? जायचं ना गार्डनला?
Good day.
चल, बाबा आल्यानंतर म्हणतील होमवर्क नाही केला, मी नाही नेणार गार्डनला. मग काय करायचं?
मग जात मी एकटा सायकल सायकल काढतो, घेऊन जातो एकटा गार्डनला.
मी तू करशील अभ्यास? मी बसू बाळाजवळ?
हा.
कम्प्लीट करा.
बस ग बाई.
Good boy.
तू जा ना, बस बाळापाशी.
हा?
जा ना.
बसू बाळापाशी?
हा.
तू करशील?
हा.
अगं माझी सोना, किती रडू येते, किती रडू येते.